नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज शेतकरी माझाचे यूट्यूब चॅनल 100 पटीने वाढली होती. पण जसा याचा वापर वाढत गेला तसे याचे दुष्परिणाम वेगवेगळ्या देशांमध्ये जाणवायला लागले. बऱ्याचशा देशांनी ह्या तणनाशकावरती बंदी घातली, पण आजही अविकसित राष्ट्रामध्ये याची विक्री मोठ्या प्रमाणावर होते आहे. तुम्ही जर एक शेतकरी म्हणून विचार केला तर तुम्हालाही जाणवेल की आज आपण तणनाशक म्हणून ग्लायसोफॉस्फेट याला आपल्या प्रॅक्टिसेसमधून आपल्या याला शेतीतून बाजूला करू शकत नाही, कारण तण ही आपल्या शेतीतली एक खूप मोठी समस्या राहिली. ज्यावेळेस तण ही आपल्या शेतीतली समस्या होती त्याला कारणही तसंच आहे की कारण मजुरीचा असलेला दर या गोष्टींमुळे आज आपल्या पिकांमधलं तण काढणं कोणत्याही शेतकऱ्याला शक्य होत नाही. म्हणून आपण सर्रास पद्धतीने ग्लायसोफॉस्फेटचा वापर करतो. पण शेतकरी बांधवांना तुम्हाला एक विनंती करावीशी वाटते की आपण जर तणनाशकाचा वापर आपल्या पिकांमध्ये कमी करत असाल, ती गोष्ट तुमच्या त्या मजुराच्या मजुरीपेक्षा कितीतरी पटीनं त्याचं नुकसान जास्त आहे. तणनाशकांना आपण तुम्ही मानत असाल की तणनाशक हे जमिनीत गेल्यानंतर ते डिसग्रेड होतं, ते नष्ट होतं, पण तसं नाही. तणनाशकं जमिनीमध्ये ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये ते जातं त्यावेळेस ते कितीतरी वर्ष तसंच स्थिर असतं आणि ते मातीच्या कणांना कोटिंग करतं. कोटिंग केल्यानंतर तुमच्या जमिनीची कॅटायन अनायन ही कॅपॅसिटी आहे ही कमी होते. तुमच्या जमिनीमध्ये बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात कमी होते. तुमच्या पिकांची अन्नद्रव्य उपलब्ध होण्याची कार्यक्षमता त्यामुळे कमी कमी होते. तुमच्या जमिनीची उत्पादकता त्यामुळे कमी होते. आणि दुसरा एक मुद्दा, ग्लायसोफॉस्फेटची हाफ लाईफ जर बघितली जमिनीमध्ये 41 ते 42 दिवसापर्यंत आहे आणि पाण्यामध्ये 91 दिवसापर्यंत आहे. त्यामुळे ग्लायसोफॉस्फेटचा वापर आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात असेल, तुमच्या आजूबाजूच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये सुद्धा याचे काही प्रमाणात अंश पुढील काळामध्ये सापडू शकतात किंवा सापडण्यास सुरुवातही झाली असेल.
आज आपल्या शेतीतला रासायनिक खतांचा इतर गोष्टींचा वापर बघता एक विचार करावा लागेल की आपला शेतीतला खर्च वाढतोय, पण हा खर्च वाढवण्यासही ग्लायसोफॉस्फेटचा किती प्रमाणात रोल आहे या गोष्टीसुद्धा आपण जाणून घेतल्या पाहिजे. ग्लायसोफॉस्फेट आपल्या जमिनीस, आपल्या पिकास अतिशय घातक आहे. त्याचे परिणाम जरी आज आपल्याला जाणवत नसतील पण येत्या काळात ते मोठ्या प्रमाणात जाणवतील. जर तुम्ही विचार केला, जर ग्लायसोफॉस्फेट जर फवारल्यानंतर 5-6 दिवसामध्ये आपल्या पिकाला एक पिवळी शेड येते. ही शेड बऱ्याच वेळा जमिनीमधले नायट्रोजनचे बॅक्टेरिया संपुष्टात आल्यामुळे जमिनीमध्ये त्या पिकाला त्या कंडिशनमध्ये नायट्रोजन कमी उपलब्ध झाल्यामुळे सुद्धा होऊ शकते. या गोष्टी आम्ही प्रॅक्टिकली बघितल्या आहेत. त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये आज जनजागृती होणं गरजेचं आहे की ग्लायसोफॉस्फेटचा वापर तुम्ही जितका कमी कराल तितका तुम्ही तुमची जमिनीची उत्पादकता टिकवण्यासाठी, ती वाढवण्यासाठी तुमची एक महत्त्वाची भूमिका त्या बाबतीत असणार आहे. त्यामुळे ग्लायसोफॉस्फेट.